ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाण्याच्या कचऱ्यापासून डायघर गावात वीज निर्मिती करण्यासाठी प्रकल्प उभारण्यात आलाय. मात्र कोट्यावधी रुपयांचा चुराडा करून उभारण्यात आलेल्या प्रकल्पात कचऱ्याचा डोंगर उभारून वायू आणि जलप्रदूषण करण्यात येत आहे. गुरुवारी या प्रकल्पाच्या परिसरात असलेल्या गणेश घाटात मृत माशांचा खच पाहून नागरिक देखील संताप व्यक्त करू लागलेत. ठाण्याच्या कचऱ्याने डायघर ग्रामस्थांची डोकेदुखी वाढवली आहे. दिवसरात्र येणाऱ्या या कचऱ्यामुळे डायघरमध्ये मोठमोठे डोंगर उभे राहिलेत. मात्र प्रत्यक्षात या डोंगरांमधून निचऱ्या होणाऱ्या दूषित पाण्यामुळे परिसरातील जलचरांचं अस्तित्व धोक्यात आलंय. गुरुवारी डायघरमध्ये मृत माशांचा खच पाहून नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. विधानसभेत पावसाळी अधिवेशनात नुकत्याच झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत देखील प्रश्न उचलून धरल्यानंतर देखील समस्यांचं जैसे थे असल्यानं नागरिक आक्रमक झालेत. डायघरमधील मृत माशांच्या प्रकरणावर ग्रामस्थ योगेश पाटील यांनी प्रशासनाला गंभीर इशारा दिलाय.
आमच्या डायघर गावाच्या एक निसर्गरम्य सुंदर परिसरामध्ये ठाणे महानगरपालिकेने आज जवळजवळ 8 ते 7 महिन्यापासून कचरा टाकतात आणि त्या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये एकदम आरोग्य धोक्यात आलेलं आहे. परंतु त्या आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये तो जे कचरा जिथे साठवलेला आहे त्या कचऱ्याचा मधून जो पाण्याचा निचरा होतोय तो आमच्या इथे जो गणेश घाट आहे, आमच्या डायघर गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील लोक इथे गणेश विसर्जनाला गणपती आणतात, त्या तलावामध्ये त्या पाण्याचा निचरा होऊन आज त्या तलावातील मासे सुद्धा मेलेले आहेत. आपल्याला दिसत असेल खूप मासे मेलेले आहेत आणि आज जर मासे मरतात तर याच्या पुढे नक्कीच या दूषित पाण्यामुळे डायघर गावात सुद्धा डायघर गावातील लोकांचं सुद्धा आरोग्य धोक्यात येईल. आणि मला वाटतं तेव्हा तरी कुठे डायघर गावातील लोक वगैरे मेल्यानंतर तरी प्रशासनाला किंवा ठाणे महानगरपालिकेला जाग यायला पाहिजे, हाच एक आमचा उद्देश आहे. नाहीतर जर आज हा कचरा इथला उठला नाही तर आमच्या डायघर गावावर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप मोठं संकट आहे.
Shubham Salunkhe, Swanand media, Thane.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता Shri Sai Samarth Jyotishyalaya, Pandit P.S. Bhattar Guruji, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.